आमचं कसं आहे, इरीवारी पोळ्या आणि सणादिवशी घोगऱ्या असं काम आहे. तुम्हाला तर माहितच आहे. इरीवारी चार रोजाला मटण, चार रोजाला मटण. आणि बघा हे आलं दिसतंय कालवण कशाच आहे, वांग्याचं ते बी रानातले आणून, दुसरं माळवं बी काय नवं जुनं नाही. आणि चपात्या लागली करायला बघा. का करायचं, आणायचं सकाळ सकाळ जाऊन वाटा घ्यायचा करायचा तर नाही.
संध्याकाळी आणू.
अहो आज कर म्हणल्यावर आज येळभर मटण खायला असतं
होय होय, येळभर खाऊन टणाकलेली.
नाही का टणका घरात तर आणा की मला. सकाळच्या जेवणालाच बनवलं असतं
आपल्याला काय रोजच आहे कर.
म्हणून म्हणते रोजच करता पण सणादिवशी नाही.
मग आणून आता या पंधरा वीस दिवसात मटण झालं नाही, कमी केलंय मटण सगळं.
या चपात्या खायला चपात्या करते, थोड्याशा भाकरी करते. कालची येळवण्याची आमटी उरली या त्याच्या संग खायला. त्यांचं मामा यायला लागले तर या, म्हणून म्हणलं ती काय ती मटण खात नाही, त्यामुळे मी जास्त भाजी केली तरी रात्री आणणार आहे तर मटण, पण म्हणलं ते याच्यात जेवायच्या म्हणलं इथं.
वाढ की मला.
आता स्वयंपाक करते दोन मिनिट. तुम्ही असं का करता हो, कॅमेरा धरायला लावला का वाडकाची वाट जेवाय म्हणता हा? मग आधीच म्हणायचं मला जेवायचंय, मी नाही धरत कॅमेरा.
एका अर्धी तर वाढ की,
काय वाढू
एका अर्धी तर वाढ.
एक अर्धी, मला वाटलं एखादा अंड वाढ म्हणताय. अंडे कुठे केले म्हणता जाईल. दिदा बघ पप्पा तुझं.
टायमिंगला जेवलेलं चांगलं असतं या.
बर जेवा, मी गॅस बंद पाडते, थांबा दोन मिनिटं.
ही चटणी भरायची आहे मला अजून.
भरा की लागते की भरू मी. आज बी बनवायचा आहे मसाला.
आज राहू दे, उद्या बनवतो.
वाढते तुम्हाला, थांबा जरा. भाजलं चपाती. इथं पोरं म्हणली मिठाचं वांग कर, मिठाचं वांग एका ह्याच्यात केलं या. म्हणली तू करतच नाही.
मित्रांनो आज कोणी कोणी मटण केलंय सांगा कमेंट मध्ये.
मी बी केली एका पायाची कोंबडी या खायला. हो का, याला एक पाय हाय आणि हे जो का पोट फाडलंय त्यात मसाला घातलाय आणि शिजवली. एका पायाची कोंबडी कोणा कोणाला आवडती एका पायाची कोंबडी सांगा.
हम्म आणि मटण कोणा कोणा घरात शिजतंय आज ते पण सांगा. आणि कोण कोण आमच्या मसोबाला जत्रा घेऊन आले ते पण सांगा. आज मसोबाला जत्रा लय.
होय मस्त गेली मगाशी माणसं.
मोडून दे घ्या ग, तसं देऊ दे. मोडून देते म्हणल्यानं उशीर आहे ना.
मग इथं करपतंय म्हणायला लागलं का मग काय करू मी? काढला बंद केलं गॅस.
असू द्या, नाही का हातात हातात
मग पण माणसाला हातात येते कसं तर द्यावा. तुमच्याकडून ज्ञान शिकावं लागतंय मला. खावा.
या भावांना जेवायला बारा वाजले बघा जेवायला सकाळ जाण. चहाच तर पेतच नाही आम्ही.
सरबत दिलता की दादा सोबत तुम्हाला?
हम्म.
निर्मळ पारमळ चाललं होतं आज, काय करायचं? झाडून सगळं पालं ते पडलेलं हे काढलं. ह्यांना इनाकारणच टाइम झाला इतका.
काय खाताय? काय पाहिजे तुला?
जेवायचं आहे का? कुरकुर पाहिजे.
दे.
सगळीजण घ्या, चार राहिल्या तर आणि त्यानं दोन खाल्लं, सहा आणलं होतं त्या दादाने कुरकुर थोडं.
हां
चॉकलेट बी खाल्ले वाटतं मी.
दे की त्याचं फोडून घेते त्यांची.
दादा म्हणलं असेल जेवा सुद्धा म्हणणार त्यात आमच्यात करत केली नाही तर का करावं? हाय भाजी भाकरी तर खावा म्हणायचं नाही का इथं बाहेर गेलं. उगाच वाटतं हे का नाही, सगळे कर करायचे ना आपण साधं जेवण जेव्हा म्हणायचं. तर आज हाय बघा धुलवड, धुलीवंदन. ह्याच्या सगळ्याला आज अजून शुभेच्छा. काल दिल त्या होळीच्या, आज धुलीवंदनाच्या शुभेच्छा. तर या मटण खायला आम्ही जेव्हा खाऊ तेव्हा तुम्हाला बी देऊ.
धुलीवंदन मध्ये नवरा बायकोला धुतो
काय होय होय, धुलीवंदन म्हणजे धुलवड म्हणते त्याला.
धुतो.
होळी म्हणजे शिमगा.
शिमगा म्हणजे बायको नवऱ्यापाशी बोंबालती.
नवराच बोंबाला माझा, मी कधीच बोंबलत नाही वर्षात, त्यामुळं मला शिमग्यात चुकायची काय गरजच नाही. आणि त्यांनी नेले की ते दोन खाल्ले त्यानं. बर दे तुझ्यापासलं थोडं दे. अहो आणा अजून कुरकुर दिसते ती घसा बसलाय की तिचा ना, कशाला तिला कुरकुर तरी बी खाल्लंय. थोडं बाजरीच्या भाकरी करते. शिजले का वांग?
एक नंबर.
खराट आणि का खराट झालं?
आज चपात्या माझ्या बारक्या दिसत असतील सगळेच, हे का नाही?
कस काय मोठे झाली.
बारक्या येते की तेवढं बरं. मामा येणार आहे म्हणून बारक्या करायला लागली. काय चाललंय सगळ्यांचं काय नाही सांगा कमेंट मध्ये. जाव आमची राती बोंबलाय सकट आली नाही आणि तू म्हणलं आणली नाही ह्यांनी कोणी बोंबलाय तिला. होळी तिथं पेटवाय बोलवलं भाऊजीनं, सगळ्यात जास्त ह्यांनी बोंबाललं.
चपाती दे. का करायचं तिला बोलवून? शांत आहे तेवढं शांत आहे आपलं.
पोरांना सुट्टी आहे बघा धुलवडीची, काल होळीची नव्हती, आज धुलवडीची सुट्टी. अहो आता डेरा आणून ठेवा इथं एक. आ उन्हाळा पडलाय, पहिला जुना होता बघा आणखी दिला ढकलून, त्यात नव्हतंच पाणी गारवत, जुना झालता डेरा ते.
होय.
अडीचशे तीनशे रुपये जाते एका डेऱ्याला, का पाचशे घेते ते आता औंधा कोणाला. कसं वाटतंय आजचं जेवण?
एक नंबर आहे ना काय मग.
एक नंबर आहे नाही?
मटण उन्हाच खायचं नसतं ग.
मस्त रे. कालच्या पोळ्या आहे ते चार देऊ का?
हम्म.
पोळ्या आवडत नाही त्या दिवाळीचं आवडत नाही ह्यांना खायला. मटण म्हणलं का तेवढं चालतंय. आता आणलं नाही स्वतःच की म्हणून मला म्हणते या उन्हाचं खायचं नसतं या. त्यांच्या माग झंझट आहे मुलकाचं. उठल्यापासून चालू चालतंय.